नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा विशेष श्रीखंडपुरीची रेसिपी बघणार आहोत. बघायला गेलं तर दोन्हीही रेसिपी अतिशय सोप्या आहेत, पण त्या परफेक्ट जमतीलच असं नाही. कधी कधी पुरीही फसते आणि श्रीखंडसुद्धा फसू शकतं. त्याकरिता श्रीखंडपुरीची परफेक्ट रेसिपी शेअर केलेली आहे. ह्या ज्या पुऱ्या तुम्ही बघताय ना, त्या बिलकुल अर्धा ते पाऊण तासाकरिता न बसता अगदी टमटमीत फुगलेल्या राहतील आणि कमीत कमी तेलकट आहे. श्रीखंड बघा काय भारी बनवून तयार झाले, परफेक्ट चव आहे, परफेक्ट टेक्स्चर आहे, अजिबात पातळ नाही आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात, पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात अगोदर श्रीखंड बनवून घेऊयात. त्याकरता आपल्याला दही लागेल. तर आदल्या दिवशी मी एक लिटर दुधाला विरजण लावून दही तयार करून घेतलंय. एक साधारण रात्रभराचं हे दही आहे, कारण आपल्याला जास्त आंबट दही अजिबात नको आहे श्रीखंडासाठी. जितकं कमीत कमी दही असेल तितकी कमीत कमी यामध्ये साखर जाईल आणि परफेक्ट असं श्रीखंड चवीचं बनून तयार होईल. त्याकरता ना याला मी विकतचं जे दही असतं त्यातला अर्धासा चमचा विरजण लावून घेतलं होतं व्यवस्थित मिक्स करून, आणि रात्रभरासाठी मस्त हे सेट झालेलं आहे. आता यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निथळून घ्यायचं आहे. थोडक्यात काय तर आपल्याला चक्का लागेल. ज्या वेळेला आपण दही असं कापडामध्ये बांधतो, टांगून ठेवतो, त्यातलं सर्व काही जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जातं आणि जो काही उरलेला भाग असतो त्याला चक्का म्हणतात, तर तो आपल्याला पाहिजे. त्याकरता अशा सुती कापडामध्ये हे दही मी बांधून घेतलंय. छान घट्टसर एक गाठ द्यायची, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निघून जाईल. आणि शक्यतो हे असं गाठ मारून जर तुम्ही बेसिंगवरती नळाला बांधून ठेवलं रात्रभरासाठी तर परफेक्ट पाणी निथळलं जातं. पण मी चार पाच तासच पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर असं यावर तुम्ही चाळणीवर हा ह्या दह्याचा चक्का ठेवून वरतून जड एखादी वस्तू ठेवली ना तरीसुद्धा पाणी निथळलं जातं. एक साधारण पाच तासासाठी व्यवस्थित दह्यातलं पाणी मी निथळून घेतलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे दाखवते, तर बघा परफेक्ट चक्का आपला इथे बनून तयार आहे. एक आदल्या दिवशी जर तुम्ही बांधून ठेवलं ना तर परफेक्ट चक्का आपल्याला भेटतो. आणि पूर्वतयारी नक्कीच आपल्याला ही करून घ्यायची श्रीखंडासाठी. आता ह्या चक्क्याचं टेक्स्चर बघा एकदम भारी आहे, परफेक्ट आहे. सांगितल्याप्रमाणे दही अजिबात आंबट घ्यायचं नाहीये. आता ह्याला छान स्मूथ टेक्स्चर येण्याकरता आपल्याला असं चाळण घेऊन त्यावर हा जो चक्का आहे ना तो गाळून घ्यायचा आहे. अगदी सहज गाळला जातो, कारण यामध्ये जे काही दह्याच्या गाठी असतील ना त्या फुटल्या जातील, अगदी एकसारखं त्याला स्मूथ टेक्स्चर येईल. तर सर्व जे चक्का आहे ना तो असंच मी चाळणीवर छान गाळून घेतलेला आहे. बघा परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. त्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर हा दह्याचा चक्का जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे यात कमीत कमी साखर जाईल. आणि साख ज्यावेळेस आपण यामध्ये पिठी साखर घालू ना ते आणखी पातळ होईल मिश्रण.
त्यासाठी दही जर कमी आंबट असेल ना तर कमी यामध्ये पिठी साखर लागेल. आता यामध्ये मी चार पाच वेलच्या टाकून घेतलेल्या आहे. अगदी थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालते, जास्त घालू नका, जास्त फ्लेवरही याचा छान लागत नाही. अगदी थोडं घातलंय. आता छान याची बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. वेलचीसुद्धा छान याबरोबर वाटल्या जाईल किंवा बारीक होईल. आता ही केलेली पिठी साखर ना आपण ह्या चक्क्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. टाकल्यानंतर जशी लागेल तशी यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहोत, पण अर्धी वाटी पिठी साखर मला परफेक्टली लागलेली आहे. यामध्ये आता मी काही बदामाचे काप घातलेत. जरी गोडाचा पदार्थ असला तरी चिमूटभर यामध्ये मीठ टाकलंय. आता चांगलं फेटून मिक्स करून घ्यायचंय. तर बघा परफेक्ट टेक्स्चरचं इथे परफेक्ट असं श्रीखंड बनून तयार झालेलं आहे. वरतून यामध्ये अजिबात पिठी साखरेची गरज पडली नाहीये, कारण दह्याचा जो चक्का होता तो कमीत कमी आंबट असल्यामुळे जास्त पिठी साखर यामध्ये गेली नाही आणि मिश्रणसुद्धा पातळ झालं नाही. त्याकरता लक्षात ठेवा, दह्याचा चक्का कधीही कमीत कमी आंबट असावा. आता हे फ्रीजमध्ये ठेवून देऊयात आणि पुरीसाठी कणिक मळायला घेऊया. त्याकरता चाळलेला दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार यात मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा पिठी साखर घालायची आहे. यामुळे गोड होत नाही, पण रंग जो आहे ना पुरीचा तळल्यानंतर खूप छान येतो. नक्की तुम्ही ही टिप ट्राय करा. आता पुरी बऱ्याच वेळ टम्म फुगलेली राहावी याकरता आपण यामध्ये बारीक रवा घालणार आहोत, दोन मोठे चमचे. यामुळे पुरी बिलकुल कडक होत नाही किंवा वातड होत नाही, काळजी करू नका. दोन कप गव्हासाठी गव्हाच्या पिठासाठी यामध्ये दोन मोठे चमचे बारीक रवा घातला ना प्रमाण बरोबर होतं आणि पुरी छान मस्त फुलते, बराच वेळ टम्म फुगलेली राहते, बिलकुल बसत नाही. सुकं मिश्रण छान एकजीव करून यामध्ये लागेल तसं पाणी टाकून छान याचा आपण घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. चपातीसाठी जसं कणिक भिजवतो त्यापेक्षा जरासं घट्टसर मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर वरतून थोडंसं पाणी लावून घेतलं आणि झाकून कमीत कमी पंधरा मिनिटासाठी ठेवायचं आहे. म्हणजे ज्यावेळेला हे पीठ भिजेल ना याच्या लाट्या खूप छान तयार होतील, मस्त होतील, मऊ पीठ बनून तयार होतं. पंधरा मिनिटं झालेली आहे. तेल लावून पुन्हा एकदा चांगलं मळून घेतलं. बघा काय भारी दिसतंय, अगदी मऊसूत हे कणिक भिजून तयार झालंय. आता याच्या छोट्या छोट्या लाट्या आपण तयार करून घेऊयात. तर आज मी ज्या पुऱ्या तुम्हाला दाखवणार आहे ना त्या लाटून न लाटता दाखवणार आहे. अगदी झटपट जास्त प्रमाणामध्ये जर पुऱ्या करायच्या असतील ना त्यासाठी मस्त सोपी आयडिया आहे. त्याकरता इथे मी पापड यंत्र किंवा पुरी यंत्र ज्याला आपण म्हणतो ते मी घेतलेलं आहे. यामध्ये सर्व लाट्या तयार करून घ्यायच्या आणि यामध्ये प्रेस करून आपण पुरी तयार करणार आहोत. त्यासाठी सुक्खं पीठ घ्यायची गरज नाही आहे. तेलामध्ये लाटी बुडवायची आणि ती अशी उलटपलट करायची आणि प्रेस करून घ्यायचं. जरासं थोडासा जास्त दाब देऊन छान प्रेस केलं ना तर बघा मस्त अशी एक सेकंदमध्ये आपली पुरी बनवून तयार होते, लाटायची गरज नाही आहे. आणि प्रत्येक वेळेला तेल लावायचं, कारण तेलामुळे ना तेल लावल्यामुळे बिलकुल पुरी तेलकट होत नाही, पण खूप पटपट बनल्या जातात आणि आपण आपलं जे तेल आहे ना तळण्याचं ते सुद्धा खराब होत नाही. त्यामुळे असे लाटांना तेल लावून मी छान इथे सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि एक सोबत आपल्याला तळायला सुद्धा सोपं जातं. पुरीला चांगलं तेल लावलं आहे त्यामुळे ताटाला बिलकुल लागलेलं नाही आहे. मस्त आता तेल गरम आहे, मध्यम आच ठेवलेली आहे आणि तेलसुद्धा मध्यम तापलेलं असावं. तर बघा मस्त टमटमीत पुरी फुगल्या गेलेली आहे. दोन्ही बाजूनी उलटपलट करून छान मस्त लालसर सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेली आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या इथे मी तळून घेणार आहे. अगदी हलकंसं झाऱ्याने याला टॅप केलं ना तरीसुद्धा मस्त पुरी फुलते. बघा काय भारी बनवून तयार झाली आहे. आणि बऱ्याच वेळवर का मला जवळजवळ पुऱ्या तळेपर्यंत आणि व्हिडिओची शूटिंग क काढेपर्यंत किंवा फोटो काढेपर्यंत अगदी वीस ते पंचवीस मिनिटे लागली. तोवर ह्या पुऱ्या आहे तशाच फुगलेल्या होत्या, बिलकुल बसल्या नाही. तर इथे आपली पुरी बनवून तयार आहे. फ्रीजमधनं मी श्रीखंड आता सर्व करायला घेते. थंड झाल्यानंतर ना आणखी ते घट्ट होतं, त्याचं टेक्स्चर खूप छान आणि चवसुद्धा अप्रतिम बनून तयार झालेली आहे. सिम्पल फ्लेवरचं आहे पण अगदी विकतच्यापेक्षा घरच्या घरी भारी बनवून तयार झालं आहे. याबरोबर मस्त गरमागरम पुरी जर सर्व केली ना खूप छान बेत होतो. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.